प्रश्न.
त्यांनी एक आरोप केला होता तुमच्यावर की भूमिपुत्रांवर तुम्ही अन्याय केलेला आहे, बाहेरगावचे लोक तुम्ही इथे भरती केलेले आहे.
हा, बरोबर बरोबर. आता चांगला झाला तुम्ही हा प्रश्न विचारला.
तर तुम्ही भूमिपुत्र.
बँकेच्या इतिहासात सर्वप्रथम बँकेने महाराष्ट्र फेडरेशन कोऑपरेटिव्ह बँक फेडरेशनच्या परीक्षा घेऊन भरती केली. महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा जी आर आहे का तुम्ही कुठल्या आधारे बँकेची भरती करू शकता, कुठल्या क्लरिकल भरती करायची असेल तर तुम्ही कुठल्या संस्थामार्फत भरू करता, ती पारदर्शक व्हावी म्हणून आपण त्यांच्या थ्रू भरती केली. परीक्षा घेतली गेली जळगाव येथे. आम्ही त्यांना सांगितलं जळगाव येथे परीक्षा घ्या. ते त्यांना आम्ही सांग विनंती केली होती की बा जळगाव जिल्ह्याचेच कॅन्डिडेट घ्या असं, परंतु ते म्हणे अशा प्रकारे कायद्यात तरतूद नाही का तुम्ही बाकीच्यांना रोखणार आणि एका एका गावातल्या किंवा एकाच लोकांना घेऊ शकतात. ते म्हणे तुमच्याकडे दहा दहा गुण असतात याच्यामध्ये इंटरव्ह्यूमध्ये, त्या दहा गुणामध्ये जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही एक दोन गुण त्यांना त्या लोकल व्यक्ती आहे म्हणून तुम्ही देऊ शकता. तिथे जे काही कोणी उत्तीर्ण झालं त्यांनी आम्हाला लिस्ट पाठवली, नावं सुद्धा पाठवली नाही. ते लिस्टप्रमाणे आम्ही त्यांना सांगितलं का पहिले जे काही पंधरा वीस लोक आहेत, चाळीस लोक आहेत, त्यांना आम्हाला इंटरव्ह्यूला पाठवा. त्यांच्याप्रमाणे इंटरव्ह्यू झाली, दहा ते बारा लोकांचं सिलेक्शन झालं. आणि खरंच सांगतो आता म्हणजे चांगली गोष्ट आहे काही चुकीचीही गोष्ट आहे, सर्व एम बी ए इंजिनियर्स असे असणारे पोरं त्याच्यात उत्तीर्ण झाले. परंतु दुर्दैव असं असतं का ते एम बी ए आणि आम्ही बारा लोकांची निवड करायची होती, अर्धा लोकांना आम्ही पत्रही दिले, सहा लोक जॉईनही झाले, सहा का सात लोक, परंतु दोन तीन लोक सोडले तर बाकीचे सर्व बँक परत सोडून गेले. कारण ते हुशार लोक आहे, पोरं आहे, इंजिनियर्स आहे, एम बी ए, ते काही टिकणार नाही आहे, टिकले नाही. परंतु आता बँकेने जी गव्हर्नमेंटने आखून दिलेली कार्यपद्धती त्याच्या बाहेर जाऊन आम्ही भरती करू शकत नाही का लोकल आहे म्हणून याला घेऊन टाका आणि हा बाहेरचा म्हणून सोडून टाका.
भाऊ त्यांची.